एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि ते एका दुसऱ्या गावामध्ये कामधंद्यासाठी गेलेलं होतं. आता एका ठिकाणी त्यांना काम सुद्धा मिळालं आणि ते नवरा बायकोचं जोडपं त्या ठिकाणी काम करून त्यांचा उदरनिर्वाह करत होतं. पण मात्र उदरनिर्वाह करत असतानाच एक दिवस अचानक त्या नवऱ्याच्या छातीमध्ये हृदयविकाराचा झटका आला आणि हृदयविकाराचा झटका आल्यामुळं त्या ठिकाणी त्याचं निधन झालं. आता त्याचं निधन झाल्यानंतर त्या महिलेनं पोलीस स्टेशनमध्ये त्याची तक्रार दाखल केली, अकस्मात मृत्यूची नोंद केली, पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला आणि पंचनामा केल्यानंतर एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना समोर आली. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपण व्हिडिओ टाकला की त्याची माहिती तुम्हाला सगळ्यात पहिले पोहोचून जाईल. आता ही जी संपूर्ण घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे आपल्या महाराष्ट्रातीलच अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील तामशी गावामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी एक नवरा बायकोचं जोडपं कामधंदा करण्यासाठी आलेलं होतं. या तामशी गावामध्ये एक वीटभट्टी होती. त्या वीटभट्टीवर कामासाठी नवरा बायकोचं जोडपं दुसऱ्या गावामधून आलेलं होतं. आता या ठिकाणी कामधंदा करून ते त्यांचा उदरनिर्वाह करायचे आणि याच ठिकाणी राहायचे. पण मात्र एक दिवस अचानक सतरा मार्च दोन हजार चोवीस ला तो जो नवरा आहे त्याच्या छातीमध्ये हृदयविकाराचा झटका आला आणि हृदयविकाराचा झटका आल्यामुळं त्या ठिकाणी त्याचं निधन झालं. आता त्याचं निधन झाल्यानंतर त्याची माहिती त्याच्या महिले बायकोनं पोलीस स्टेशनमध्ये दिली आणि पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद सुद्धा करण्यात आली. आता पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवण्यात आला. आता मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवल्यानंतर त्याचा अहवाल दोन दिवसानंतर आला आणि पोस्टमॉर्टमचा अहवाल आल्यानंतर पोलिसांना एक मोठा धक्का बसला, कारण की तो जो पुरुष होता त्याचं निधन नव्हतं झालं तर त्याचा खून झाला होता, त्याला ठार करण्यात आलं होतं. जेव्हा पोलिसांनी त्या पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टच्या आधारे चौकशीसाठी तो जो व्यक्ती होता त्याच्या बायकोला ताब्यात घेतलं, तिचं नाव मंगला होतं, मंगला नावाच्या महिलेला ताब्यात घेतलं, तिच्याकडे चौकशी केली तेव्हा एक मोठा खुलासा झाला. त्या महिलेनं सांगितलं की तिचा नवरा हा दारू पित होता मोठ्या प्रमाणात आणि दारू पित असल्यामुळं त्याला झटका आला, त्याचं निधन झालं. पण पोलिसांनी जेव्हा तिची चौकशी केली त्या चौकशीमध्ये ती वेगळंच काहीतरी सांगत होती, पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं देत होती. मग पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीने विचारलं तेव्हा तिनं सांगितलं की तिचं आणि तिच्या धीराचं प्रेम प्रकरण सुरू होतं, लफडं चालू होतं आणि ह्या धीर तिच्याकडे यायचा, नवरा कामाला जायचा तेव्हा यांची नजरेला नजर भिडायची, नजरेला नजर भिडली आणि मग यांचं अशा पद्धतीने एकमेकांसोबत सुरू झालेलं होतं. जेव्हा जेव्हा नवरा घरी नसायचा तेव्हा तेव्हा तिचा धीर यायचा आणि तिच्यासोबत अगदी सगळं काही मन मोकळेपणानं करायचा. पण मात्र या दोघांच्या नात्याची जाणीव तिच्या नवऱ्याला लागलेली होती, म्हणून तिनं तिच्या नवऱ्याचा काटा काढायचं ठरवलं आणि तिनं प्रियकर असलेल्या धीराचीच मदत घेतली. त्या दिवशी सुद्धा अशाच पद्धतीनं तो धीर त्या महिलेकडे आला होता, मंगलाकडे, आणि या दोघांनी रात्री त्याला त्या ठिकाणी दारू पाजली आणि त्याचा गळा आवळला, गळा आवळून त्याला ठार केलं आणि पोलिसांना सांगितलं की अकस्मात मृत्यूनं निधन झालंय, म्हणजे असं झटका येऊन निधन झालंय. त्यांना वाटलं कोणालाही काही समजणार नाही, काही नाही, पण मात्र पोलिसांनी दोन दिवसातच आरोपीला ताब्यात घेतलंय. ती जी आरोपी महिला आहे तिला ताब्यात घेतलंय, तिचा जो दीर आहे तिला सुद्धा त्याला सुद्धा ताब्यात घेतलंय आणि दोघांवर कायदेशीर कारवाई सुरू आहे. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण वाढत चाललंय आणि त्यामधून कशा पद्धतीनं घटना घडत आहेत. एकंदरीत या संपूर्ण घटना आहेत, गोष्टी आहेत, या विविध टीव्ही चॅनलवर, प्रसार माध्यमांमध्ये, न्यूजपेपरमध्ये, वेब पोर्टलवर छापून आलेल्या असतात, प्रसारित झालेल्या असतात. त्या आधारे आम्ही तुम्हाला या संपूर्ण घटनेची माहिती देत असतो. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचाही मन दुखवणं आमचा हेतू नाही, पण मात्र सत्यता तुमच्यापर्यंत पोहोचवणं आणि तुम्हाला सावधान करणं हाच आमचा हेतू आहे. एकंदरीत या संपूर्ण घडलेल्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.